नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल ज्योतिषी उपायमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत पती पत्नीच्या नात्यात प्रेम कसे वाढवता येईल याबद्दल. हे नाते तसे खूप महत्त्वाचे नाते आहे, कारण कुटुंब या नात्यावरच अवलंबून असल्यासारखे असते. जर आपल्यातले नाते, पतीपत्नीमधले नाते जर चांगले असेल तर त्याचा परिणाम कुटुंबावर, मुलांवर सुद्धा होतो आणि वाईट असेल तर त्याचा सगळ्यात जास्त त्रासही कुटुंबाला किंवा मुलांना होतो. आज आपण काही छोटे छोटे उपाय बघणार आहोत ज्यामुळे पतीपत्नींमधलं नातं चांगलं व्हायला आणि जास्त मजबूत व्हायला मदत होईल. सर्वप्रथम आपल्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो किंवा एखादी मूर्ती ठेवता आली तर ती करावी. हे फोटो आणि मूर्ती आपल्यातला प्रेम, जिव्हाळा वाढवायला मदत करते. त्यासोबत आपण ज्या रूममध्ये झोपतो, बेडरूममध्ये बेड हा अखंड असावा. कधी कधी दोन बेड जोडून आपण एक बेड करतो किंवा एक बेडवर दोन छोट्या छोट्या गाद्या टाकतो, तर तसं न करता एक अखंड बेडवर त्यावर अखंड गादी असावी. यामुळे नात्यात मतभेद होत नाहीत, नातं तसंच अखंड आणि मजबूत व्हायला मदत होते. तिसरा उपाय करायचा झालाच तर बेडरूमच्या भिंतींचा रंग हा हलका गुलाबी ठेवता आला तर खूप चांगले. त्यासोबत पडदेसुद्धा गुलाबी किंवा फिक्कट रंगाचे, बेडशीटसुद्धा फिक्कट रंगाच्या असाव्या. बेडरूममध्ये नेहमी सुगंधित द्रव्याचा वापर करावा, ज्यामुळे सुद्धा आपला शुक्रग्रह चांगला व्हायला मदत होते. आणि शुक्रग्रह हा प्रेमाचा, लग्नाचा कारक आहे. त्यामुळं जर आपण बेडरूममध्ये सुगंधित द्रव्याचा किंवा आपल्यासाठी सुद्धा चंदन, गुलाब अशा अत्तरांचा वापर केला तर सुद्धा आपल्या ग्रह चांगला होऊन आपल्यातलं नातं हे मजबूत होऊन व्हायला लागतं. असे छोटे छोटे उपाय करून आपण आपला नातं मजबूत करण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.